हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मला माहिती आहे, आपण सर्वांनीच 22 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सर्वांनी आपापल्या घरी Diwali साजरी केली. मी पण केली माझ्या फॅमिलीसोबत. तर म्हटलं त्यातलाच काही पार्ट मी तुमच्यासोबत Share करावं म्हणून हा व्हिडिओ Share करत आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. आपण नेहमी Diwali जशी साजरी करतो तशीच Diwali आम्ही 22 तारखेला साजरी केली होती. म्हणजे पूर्ण दार सजवलं होतं, पण त्या लावल्या होत्या, रांगोळी काढली होती, फुलांच्या माळा लावून दारात छान असं डेकोरेशन केलं होतं. मी सेकंड फ्लोअरला राहते, त्यामुळे मला दारात खूप मोठी अशी रांगोळी नाही काढता येत, कारण मग जायला यायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी छोटीशी भगवा झेंडा आणि त्यात जय श्रीराम असं लिहिलं होतं आणि घरात थोडंफार डेकोरेशन केलं होतं. आपल्याला Aayodhyaवरनं आलेल्या अक्षदा निमंत्रणसोबत जे श्रीराम मंदिराचा फोटो आपल्याला देण्यात आला होता आणि श्रीरामांचा फोटो, तो फोटो ठेवून त्याच्यासमोर त्या अक्षदा ठेवून थोडंसं डेकोरेशन आणि फुलं वगैरे फुलांच्या माळांनी असं गोल डेकोरेशन केलं होतं. आणि माझ्या घरात जो हॉलमध्ये स्वामींचा फोटो आहे त्याच्या खालीच मी ही पण पूजा मांडली होती. त्यानंतर पूजेचं पूर्ण ताट तयार करून ठेवलं होतं, नैवेद्य बनवला होता. नैवेद्यामध्ये 2 भाज्या, वरण भात, शिरा, भजे, पापड, भाकरीचे दोन्ही प्रकार आणि पोळी, पुरी असं मी कोशिंबीर, सॅलड, लोणचं, चटणी, मीठ सगळं सगळं ठेवलं होतं. माझ्या परिणाम जेवढं होतं तेवढं मी प्रभू श्रीरामांसाठी त्या दिवशी बनवलं होतं. त्याच्या आदल्या दिवशीच मी करंज्या लाडू वगैरे बनवले होते आणि काही फरसाण वगैरे हे मार्केटमधून आणलं होतं. म्हणजे Diwaliच्या वेळेस पूर्ण बनवतो, पण ह्यावेळेस टाईम कमी होता आणि पिल्लू पण खूप वैताग देत होता, त्यात मला कामं भरपूर होते, त्यामुळे 2 आयटम मी घरी बनवले होते आणि फरसाण, पापडी, बाकरवडी वगैरे ते विकत आणलं होतं. आणि हे सगळं ठेवून पूजा वगैरे केली. त्यानंतर दिवे वगैरे लावले आणि प्रभू श्रीरामांची, गणपतीची असे 2-3 आरती पण घेतली. असं वाटतच नव्हतं की म्हणजे ॲक्च्युअलमध्ये Diwali वगैरे नाही आहे, Diwali असल्यासारखंच वाटत होतं. आणि Diwali ॲक्च्युअलमध्ये अशी साजरी करण्याची प्रथा पडली होती की श्रीराम जेव्हा वनवासावरनं वापस Aayodhya ला आले होते त्या दिवशी सगळ्यांनी अशा प्रकारे Diwali साजरी केली होती आणि त्या दिवशीपासून Diwali साजरी करण्याची प्रथा पडली होती. आणि तशाच पद्धतीने आता ही ही प्रथा आपण पाडूया म्हणून Diwali साजरी साजरी केली. दिवे वगैरे लावले, फटाकडे फोडले, फराळ बनवलं. Aayodhyaला जाणं तर आपल्याला शक्य नव्हतं, त्यामुळे आपण घरीच आपल्या श्रीरामांना आणलं असं वाटत होतं आणि छान वाटत होतं. ते Aayodhyaच्या मंदिरचा फोटोची पूजा केली आणि नेमकं पिल्लू पूजेच्या टायमिंगला झोपला होता, पण नंतर तो उठला. त्यानंतर आम्ही फटाकडे वगैरे फोडले, ते त्याने पण एन्जॉय केले. त्याला फार आवडतात फटाकडे, लायटिंग्स वगैरे. यावर्षी आपलं भाग्य खूप छान आहे, आपल्याला दोनदा दोनदा Diwali साजरी करत आली आहे. आम्ही अशा प्रकारे Diwali साजरी केली. कशी वाटली? माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज Like करा आणि माझ्या चॅनललाही Subscribe करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.